कुऱ्हाड घालून खून, दोनच तासात जेरबंद. आंबे चिंचोली, तालुका पंढरपूर इथे दगडाने मारले होते. याचा राग मनात धरून एका व्यक्तीच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून खून केल्याची घटना मंगळवारी घडली होती. याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी तपास चक्रे फिरवून अवघ्या 2 तासात आरोपीला अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गणपत बबन जाधव, राहणार कार्ला, तालुका मावळ, जिल्हा पुणे, सध्या राहणार भीमा नदीपात्र बठाण, तालुका मंगळवेढा यांना सागर वाघमारे यांनी तू मला घरी का सोडलं नाही म्हणून दगडाने मारहाण केली होती. याचा राग जाधव यांना होता. मंगळवारी रात्री 7च्या सुमारास आता मी तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणून जाधव याने सागर याच्या डोक्यात, तोंडावर व कानावर कुऱ्हाडीने मारहाण केली. तसेच कुऱ्हाडीच्या दांडक्याने गळ्यावर, छातीवर, मांडीवर मारहाण करून त्यांना गंभीर जखमी करून ठार मारले. याबाबत मैताची पत्नी यांनी पोलीस ठाण्यात माहिती दिली आहे. तात्काळ पोलीस निरीक्षक मुजावर यांनी तपास चक्रे फिरवली. जाधव पळून जाण्याच्या मार्गावर असताना त्याला पकडले. सविता सागर वाघमारे, वयवर्ष 24 यांनी फिर्याद दाखल केली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, police अधिकारी देवकर, विक्रम वडणे, पोलीस सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले, गजानन माळी, अगत नलावडे, दीपक भोसले यांनी केली आहे.